And in cricket, Karun Nair's unbeaten half century takes India to two oh four for six against England on day one in fifth of Anderson Tendulkar Trophy. And with that, we end the morning news. Have a nice day.
ऐकूया मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी. माधवी कुलकर्णी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या विसाव्या हप्त्याचं उद्या पंतप्रधानांच्या हस्ते होणार वितरण. बँकिंग कायदा सुधारणा अधिनियम दोन हजार पंचवीस आजपासून लागू. एलॉन मस्क यांच्या स्टारलिंक कंपनीला भारतात सॅटेलाइट इंटरनेट सेवा सुरू करण्याचा परवाना. आणि ओव्हल क्रिकेट कसोटीमध्ये पहिल्या दिवसअखेर भारताच्या सहा गडी बाद दोनशे चार धावा. आता सविस्तर बातम्या. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या विसाव्या हप्त्याचं वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या होणार आहे. पंतप्रधान उद्या उत्तर प्रदेशातील वाराणसीच्या दौऱ्यावर जाणार आहेत. यावेळी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत नऊ कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांना वीस हजार पाचशे कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम वितरित केली जाईल. उत्तर प्रदेशातील दोन हजार कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटनही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू झारखंडच्या दौऱ्यावर आहेत. आज त्या भारतीय तंत्रज्ञान संस्था भारतीय खनिकर्म विद्यालयाच्या पंचेचाळीसाव्या दीक्षांत समारंभाला उपस्थित राहणार आहेत. या संस्थेच्या अटल नवोन्मेष केंद्रामध्ये भरवण्यात आलेल्या प्रदर्शनालाही राष्ट्रपती भेट देतील. दीक्षांत सोहळ्यात पंतप्रधानांचे प्रधान सचिव पी के मिश्रा यांना राष्ट्रपतींच्या हस्ते डॉक्टर ऑफ सायन्सनं सन्मानित केलं जाणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहार मंत्रिमंडळ समितीनं काल रेल्वे मंत्रालयाच्या चार प्रकल्पांना मान्यता दिली. यामध्ये छत्रपती संभाजीनगर परभणी मार्गाचं दुहेरीकरण करण्याचा प्रस्ताव मंजूर झाला आहे. तसंच इटारसी नागपूर मार्गावर चौथी मार्गिका वाढवण्यात येणार आहे. या चार प्रकल्पांसाठी सुमारे अकरा हजार एकशे एकोणसत्तर कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या प्रकल्पांबद्दल बोलताना रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले,
छत्रपति संभाजीनगर के से लेके परभनी तक एक सौ सतहत्तर किलोमीटर की सिंगल लाइन है, उसकी डबलिंग का प्रपोजल आज अप्रूव हुआ है दो हज़ार एक सौ उन्यासी करोड़ रुपीस के लिए। और जो इस एरिया में कई सारी इंडस्ट्रीज हैं और खासकर मराठवाड़ा में जहां इंडस्ट्रियल ग्रोथ की जरूरत है, कई स्मॉल एंड मीडियम इंडस्ट्रीज हैं जिनको पोर्ट से कनेक्टिविटी चाहिए। तो आपको ध्यान होगा कुछ समय पहले जालना जलगांव प्रोजेक्ट भी एक सैंक्शन किया था, वैसा ही ये इंपॉर्टेंट प्रोजेक्ट है प्रोजेक्ट है जो जालना के ड्राई पोर्ट को कनेक्ट करता है और काफी सारे जो मराठवाड़ा के क्षेत्र हैं, इंडस्ट्रियल एरियाज है, उसको कनेक्ट करता है।
प्रधानमंत्री कृषी संपदा योजनेसाठी सुमारे साडेसहा हजार कोटी रुपये आणि नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनला दोन हजार कोटी रुपयांचा निधी देण्याचा निर्णयही केंद्रीय मंत्रिमंडळानं काल घेतला. बँकिंग क्षेत्रातील प्रशासनात सुधारणा आणण्यासाठी तसंच ठेवीदार आणि गुंतवणूकदारांना अधिकाधिक संरक्षण देण्याच्या उद्देशानं बँकिंग कायदा सुधारणा अधिनियम दोन हजार पंचवीस आजपासून लागू होत आहे. हा कायदा यावर्षी पंधरा एप्रिलला अधिसूचित करण्यात आला होता. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांमध्ये लेखा परीक्षणाची गुणवत्ता वाढवणं आणि सहकारी बँकातील अध्यक्ष आणि पूर्णवेळ संचालकांव्यतिरिक्त इतर संचालकांच्या कार्यकाळात वाढ करण्याची तरतूद यात आहे, असं अर्थ मंत्रालयानं म्हटलं आहे. त्याशिवाय यात व्याजाची मर्यादा पाच लाखांवरून दोन कोटी रुपयांपर्यंत करण्यात आली आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकांनंतर करण्यात आलेल्या ईव्हीएम तपासणी आणि पडताळणी प्रक्रियेत सर्व यंत्र योग्य स्थितीत असल्याचं भारत निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. दहा उमेदवारांच्या विनंतीनंतर भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी दहा विधानसभा मतदारसंघातील मतदार युनिट, नियंत्रण यंत्र आणि व्हीव्हीपॅट यांची तपासणी केली. सर्व चाचण्यांनंतर ईव्हीएममध्ये कोणत्याही प्रकारे छेडछाड करता येत नाही हे सिद्ध झालं. त्यामुळे निकालांबाबत शंका घेण्याचं कारण नाही, असं भारत निवडणूक आयोगानं एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे सांगितलं आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातल्या सर्व सात आरोपींची काल राष्ट्रीय तपास संस्थेच्या विशेष न्यायालयानं सबळ पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता केली. माजी खासदार प्रज्ञा सिंह ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित तसंच निवृत्त मेजर रमेश उपाध्याय यांचा यामध्ये समावेश आहे. मालेगावमध्ये दोन हजार आठ मध्ये झालेल्या बॉम्बस्फोटात सहा जणांचा मृत्यू झाला होता, तर शंभरहून अधिक जण जखमी झाले होते. दहशतवाद विरोधी पथकानं प्राथमिक तपास केल्यानंतर हा तपास एनआयएकडे सोपवण्यात आला होता. भारताला पाच ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था करण्याचं उद्दिष्ट पूर्ण करण्यात महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा आहे. राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर करण्याच्या दिशेनं राज्य वेगानं वाटचाल करत आहे, असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँकेच्या इन्व्हेस्टमेंट सोल्युशनचे उपाध्यक्ष अजय कुमार पांडे यांच्या समवेत मुंबईत आयोजित बैठकीत ते काल बोलत होते. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित महाराष्ट्राचं स्वप्न साकार करण्यासाठी आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँकेनं सहकार्य करावं, असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी केलं. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात.
एलॉन मस्क यांच्या स्टारलिंक या कंपनीला भारतात सॅटेलाइट इंटरनेट सेवा सुरू करण्याचा परवाना मिळाला आहे. स्पेक्ट्रम वाटपासाठी आराखडा तयार करण्यात आल्याची माहिती केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी काल दिली. मोबाईल फोन सेवेला तीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त दिल्लीत आयोजित मोबाईल परिषदेला संबोधित करताना ते बोलत होते. गेल्या अकरा वर्षातला भारताचा डिजिटल डिजिटल क्षेत्रातला प्रवास विलक्षण असल्याचं ते म्हणाले. गेल्या दशकभरात दुर्गम गावांपासून महानगरांपर्यंत पोहोचलेल्या डिजिटल सेवांमुळे नागरिक अधिक सक्षम झाले आहेत. परवडणाऱ्या आणि सर्वसमावेशक तंत्रज्ञानात जागतिक स्तरावर भारत आघाडीवर आहे, असंही ज्योतिरादित्य शिंदे म्हणाले. बिहारमध्ये मतदार यादी पुनरीक्षण मोहिमेअंतर्गत तयार केलेली प्रारूप मतदार यादी आज निवडणूक आयोग जाहीर करणार आहे. बिहारमधील अडोतीस जिल्ह्यांमधील सर्व मान्यताप्राप्त राजकीय पक्षांना मतदार यादीची प्रत्यक्ष आणि डिजिटल प्रत देण्यात येईल, असं मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी सांगितलं. बिहारचे मुख्य निवडणूक अधिकारी, दोनशे त्रेचाळीस निवडणूक अधिकारी तसंच मान्यताप्राप्त राजकीय पक्षांना या प्रारूप मतदार यादीवर आक्षेप नोंदवता येतील. आजपासून एक सप्टेंबरपर्यंतच्या महिन्याभराच्या काळात हे आक्षेप नोंदवता येणार असल्याचं ज्ञानेश कुमार यांनी सांगितलं. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज देशभरात त्यांना आदरांजली वाहिली जात आहे. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्काराचं आज पुण्यात वितरण होणार आहे. ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना महाराष्ट्रासह देशात विविध ठिकाणी अभिवादन करण्यात येत आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या साहित्याचे पाच, सहा आणि सात असे तीन खंड मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज पुण्यात प्रकाशित केले जाणार आहेत. मकाऊ खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी चमकदार कामगिरी करत उपांत्यपूर्व फेरी गाठली आहे. पुरुष एकेरीत तरुण मन्नेपल्लीनं हाँगकाँगच्या प्रतिस्पर्ध्यावर मात करत रोमांचक विजय मिळवला, तर लक्ष्य सेननं देखील इंडोनेशियाच्या खेळाडूवर एकवीस चौदा, चौदा एकवीस, एकवीस सतरा असा विजय मिळवत अंतिम आठमध्ये प्रवेश निश्चित केला. या दोघांचा सामना आज चीनच्या प्रतिस्पर्ध्यांशी होणार आहे. पुरुष दुहेरीत भारताच्या अव्वल सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांनी जपानच्या जोडीचा पराभव केला. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतील पाचवा सामना कालपासून लंडनच्या ओव्हल मैदानावर सुरू झाला. या मालिकेत सलग पाचव्यांदा नाणेफेकीचा कौल यजमान संघाच्या बाजूने लागला आणि त्यांनी भारताला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केलं.
भारताच्या डावाची सुरुवात निराशाजनक झाली. काल दिवसअखेर भारताच्या सहा गडी बाद दोनशे चार धावा झाल्या होत्या. करुण नायरनं अर्धशतकी खेळी करत भारताचा डाव सावरण्याचा प्रयत्न केला. आज नायर आणि सुंदर भारताचा डाव पुढे सुरू करतील. या सामन्यात भारतानं गोलंदाज आकाशदीप आणि प्रसिद्ध कृष्णा यांना संघात स्थान दिलं आहे. हवामान. बिहार, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, हिमाचल प्रदेश, झारखंड आणि सिक्कीममध्ये आज अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. दरम्यान येत्या महिनाभरात देशात बहुतांश ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागाचे महासंचालक एम महापात्रा यांनी सांगितलं आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या विसाव्या हप्त्याचं उद्या पंतप्रधानांच्या हस्ते होणार वितरण. बँकिंग कायदा सुधारणा अधिनियम दोन हजार पंचवीस आजपासून लागू. एलॉन मस्क यांच्या स्टारलिंक कंपनीला भारतात सॅटेलाइट इंटरनेट सेवा सुरू करण्याचा परवाना. आणि ओव्हल क्रिकेट कसोटीमध्ये पहिल्या दिवसअखेर भारताच्या सहा गडी बाद दोनशे चार धावा. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे.